मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. पाचवा नागालँड मधमाशी दिवस साजरा केला जातो. ए 7 डिसेंबरला, बी 5 डिसेंबरला, सी 6 डिसेंबरला, डी 4 डिसेंबरला. उत्तर आहे बी 5 डिसेंबरला. पुढचा प्रश्न, कोणत्या पिकापासून निर्मिती होणाऱ्या इथेनॉलवर भारत सरकारने बंदी घातली आहे? ए गहू, बी ऊस, सी सोयाबीन, डी कापूस. उत्तर आहे बी ऊस. पुढचा प्रश्न, जागतिक मोबाईल उत्पादनात भारत कितव्या क्रमांकावर आहे? ए पहिल्या, बी दुसऱ्या, सी तिसऱ्या, डी चौथ्या. उत्तर आहे बी दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, तेलंगणा राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? पर्याय पाहूया. A B S. Yediyurappa, B Chandrashekhar Rao, C Jagan Reddy, D Revanth Reddy. उत्तर आहे बी चंद्रशेखर राव. पुढचा प्रश्न, मानवाधिकार दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहा. ए 8 डिसेंबर, बी 9 डिसेंबर, सी 10 डिसेंबर, डी 11 डिसेंबर. उत्तर आहे सी 10 डिसेंबरला मानवाधिकार साजरा केला जातो. सांगा पाहूयाचं उत्तर. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला जीवनात 2 वेळा मोफत मिळते आणि तिसऱ्या वेळी तिला विकत घ्यावी लागते? काय असेल पुढे उत्तर? कमेंट करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना मित्रांना पोलीस भरतीच्या तयारीसाठी चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.